Simple recipes with Gauri सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण कांद्याच्या पातीचा छान खरपूस खमंग असा झुणका बनवणार आहोत. याची चव खूप छान लागते. कांद्याची पात न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. तवा घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. झुणक्याला तेल थोडं जास्त लागतं. आता यामध्ये आलं, लसूण, मिरची हे ठेचून मी घेतलेलं आहे. एक चमचाभर ते घालून घेतलं आहे. अर्धा मिनिट परतल्यानंतर यामध्ये एक मोठा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. तुम्ही कांद्याच्या पातीच्या कांद्याचा सुद्धा वापर करू शकता. माझ्याकडे असलेल्या पातीचा कांदा अगदी कवळा असल्यामुळे मी वेगळा कांदा चिरून घेतला आहे. यामध्ये हळद आणि मीठ घालून हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा घातल्यावरती लगेच आपल्याला पात घालायची नाहीये, कारण पात शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी दोन मिनिटात पात लगेच शिजली जाते. त्यामुळे आधी आपल्याला कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. जर पात कांद्यासोबत घातली तर ती लगेच शिजते आणि मग कांदा कच्चा राहतो आणि खाताना ती भाजी कचकचल्यासारखी लागते. त्यामुळे आता कांदा मी छान परतून घेतला आहे. त्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे वाफ द्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा एकदा पुन्हा परतून घ्यायचा आहे. आता हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. यामध्ये आता चिरलेली कांद्याची पात घालायची आहे. कांद्याची पात घातल्यावर सुद्धा लगेच मिक्स करायची नाहीये. अशीच वरच्या वरती घालून वरतून पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनिटं याला छान वाफ घ्यायची आहे. वाफेवरती पात पटकन शिजली जाते. एक दोन मिनिटांनंतर पुन्हा झाकण उघडायचं आहे आणि आता ही पात आणि कांदा एकजीव छान करून घ्यायचा आहे. आता कांदा आणि पात हे दोन्हीही व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. एक जास्त आणि एक कच्चं असं राहिलेलं नाहीये. आता यामध्ये आपण मीठ, कांद्याच्या पातीला लागेल एवढं मीठ आणि मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही फक्त मिरचीवर हा बनवलात झुणका तरी सुद्धा चालेल. मिरची पावडर नाही घातली तरी काही हरकत नाही. फक्त हिरव्या मिरचीचं प्रमाण ठेचा जेव्हा वापराल तेव्हा थोडं जास्त घ्या. आता मिरची पावडर याबरोबर छान एकजीव करून घ्यायची आहे, कारण बेसन पीठ घातल्यानंतर सगळीकडे व्यवस्थित लागली जाणार नाही. म्हणून बेसन पीठ घालायच्या आधीच लागणारं जे काही मिरची आणि मीठ आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. सुरुवातीला सगळं मी टाकणार नाहीये, जसं लागेल तसं मी टाकेन. तर थोडंसं पाव वाटी बेसन मी बाजूला ठेवलेलं आहे. आधी जे एवढं घेतलेलं आहे ते आपण मिक्स करून घेऊया आणि जर लागलंच तर ते राहिलेलं बेसन सुद्धा मी वापरेन.
बेसन घातल्यानंतर सगळीकडे आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाहीये. गॅसची आच पूर्णपणे आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता हे बेसन घालून झाल्यावर सुद्धा हे आणखीन जे राहिलं होतं ते सुद्धा मी यात वापरत आहे. म्हणजे टोटल एक वाटी बेसन मला एका पातीसाठी लागलेलं आहे. आता प्रत्येक वेळेला बेसनाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकते, कारण कांद्याची पात कुठे कमी तर कुठे जास्त अशी असते. आता यामध्ये थोडासा पाण्याचा हपका वर मारून घ्यायचा आहे, म्हणजे बेसन छान शिजलं जाईल. दोन ते तीन वेळा असा पाण्याचा हपका मी मारून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही पूर्णपणे कमीच केलेली आहे. वरती झाकण ठेवून याला तीन ते चार मिनिटे मंद गॅसवरती छान वाफ द्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण उघडून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता कालथ्याने याला जेव्हा मी पलटी करेन तेव्हा याचा रंग तुम्ही बघू शकता किती छान असा खरपूस खालतून झालेला आहे. तसंच आपल्याला दोन्ही बाजूने हे करून घ्यायचं आहे. पलटी केल्यानंतर पुन्हा एक चमचाभर तेल साईडून सोडायचं आहे आणि मंद गॅसवरच पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे खालच्या साईडून सुद्धा खरपूस असा हा झुणका भाजून आपल्याला घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आता खालच्या साईडून सुद्धा एकदा कालथ्याने मी पलटी करून दाखवते की किती छान खरपूस असा हा झुणका तयार झालेला आहे. कांद्याच्या पातीचा हा झुणका अगदी तुम्ही कुठल्याही पालेभाजीचा बनवू शकता. मेथी, पालक याचा सुद्धा चवीला खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आपला हा कांद्याच्या पातीचा खमंग आणि खरपूस असा झुणका तयार झालेला आहे. अगदीच चपाती, भाकरी किंवा तोंडी लावायला सुद्धा एक खूप छान हा ऑप्शन आहे. नक्की ट्राय करून बघा. हिवाळ्याचा सीझन चालू होत आहे, कांद्याची पात ही सगळीकडे अवेलेबल असेल, तर या हिवाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. नमस्कार.